सीने को झेला करती थी। ये धरती शकुंतला पुत्र की जो बालपन में सिंहों से खेला करती थी। ये धरती नहीं किसी अकबर, हुमायूं, बाबर या अफजल गुरु के बाप की। ये धरती नहीं किसी अफजल, हुमायूं या बाबर, अफजल गुरु के बाप की। ये धरती है वीर शिवा और महाराणा प्रताप की। हिंदू सूर्य महाराणा प्रताप की।
प्रताप की जय। हिंदू सूर्य महाराणा प्रताप की जय। हिंदू सूर्य महाराणा प्रताप
की जय। हिंदू सूर्य महाराणा प्रताप की जय।
हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांची 429वी पुण्यतिथी. या पुण्यतिथीनिमित्त सर्व येवल्यातील नागरिक, सर्व नगरसेवक, उपनगराध्यक्ष या पुण्यतिथीनिमित्त सगळे जमलेले. या निमित्त पुण्यतिथीनिमित्त महाराणा प्रताप यांना विनम्र अभिवादन.
येवला शहरातील स्वर्गवासी मोतीसिंग परदेशी, माजी नगराध्यक्ष यांच्या ह्या चौकामध्ये महाराणा प्रताप सिंह, ज्यांचा जन्म मेवाड तालुका राजस्थानमध्ये 9 मे 1940 रोजी झाला. त्यांनी त्यांचं कार्य म्हणजे खरोखर वाचण्यासारखं आहे आणि जोपासण्यासारखं आहे. महाराणा प्रताप सिंह यांनी जी लढाईमध्ये अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे. त्यांच्याकडं चेतक नावाचा हा घोडा होता. ज्या वेळेस त्यांनी धनुष्यबाणाला हात घातला आणि त्यामध्ये त्यांचा ते ते त्या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं. परंतु शूरवीर ज्याला म्हणतात त्यातले म्हणजे महाराणा प्रताप सिंह. मी आज त्यांच्या 429व्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना आदरांजली वाहतो. त्याचप्रमाणे या Maharashtra राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने महाराणा प्रताप सिंह यांना आदरांजली वाहतो.